You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. मौजे बोडखे आणि नवीन दहिफळ, तालुका शेवगाव येथे वंचित बहुजन आघाडी ओबीसी पार्टीचे अधिकृत उमेदवार दिलीप खेडकर यांच्या प्रचारार्थ प्राध्यापक किसन चव्हाण, माणिकराव खेडकर, शेख प्यारेलाल भाई, गोरख तूप विहिरे, अरविंद साळवे आणि इतर मौजे बोडखे येथील सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आज दिनांक 6/5/2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या प्रचाराची सुरुवात करण्यात आली. तर खुटेफळ, ताजनापूर, बोटका, दहिफळ, एरंडगाव जुने आणि नवे, करे टाकळी आदी गावांमध्ये जाऊन गावकऱ्यांशी भेटीगाठी घेण्यात आल्या. तर तळणी येथे 4 वाजता या प्रचाराचा समारोप करण्यात आला. दिलीप खेडकर यांच्या अनुक्रमणिका 9 समोरील चहाची केटली या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन करण्यात आले. या प्रसंगी सरपंच बाळासाहेब शिंदे आणि जुने दहिफळ येथे सामाजिक कार्यकर्ते शेख शफीक सईद भाई यांनी प्राध्यापक किसन चव्हाण आणि माणिकराव खेडकर यांचा समस्त ग्रामस्थांच्या वतीने सत्कार केला.
ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार दिलीप कोंडीबा खेडकर, की ज्यांची निशाणी आहे चहाची किटली, त्यांच्या प्रचाराच्या दौऱ्या सकाळपासून आम्ही सुरू केलेला आहे. शेवगाव तालुक्यातील खुंटेफळ, ताजनापूर आणि आम्ही बोडखे गावामध्ये उमेदवारांचे भाऊ माणिक खेडकर आणि बाकीचे आमचे सर्व कार्यकर्ते या दौऱ्यासाठी निघालेलो आहोत. मतदारांच्या गाठी भेटी घेण्यासाठी दोन्ही गावांना भेटी दिल्या. कार्यकर्ते मोठ्या उत्साहामध्ये आहेत. इथे देखील आपण बघतात की सकाळपासून उन्हामध्ये कार्यकर्ते आमच्या स्वागतासाठी थांबलेले आहेत. वास्तविक पाहता प्रस्थापित जे उमेदवार आहेत महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा, यांच्या पाठीमागे कार्यकर्ते नाही, त्यांचेच पैसे देऊन आणलेले कार्यकर्ते आहेत. परंतु इथं गावातला हा दलित असेल, आदिवासी, भटकीमुक्त, ओबीसी, मुस्लिम समाजातले जे मतदार आहेत, कार्यकर्ते आहेत, ते मात्र उन्हामध्ये बसून आहेत. याच्यावरून आमच्या लक्षात येतं की दोन्ही उमेदवार मतदारांना नको आहे, दोन्ही प्रस्थापित आहेत. आणि वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टीचे जे उमेदवार आहेत दिलीप खेडकर, हे ओबीसी वर्गातील आहेत, सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, प्रशासकीय सेवेतून निवृत्त झालेले असून प्रशासनाचा दांडगा अनुभव आहे आणि जनसामान्यांबरोबर त्यांची नाळ जुळलेली आहे. वास्तविक पाहता जो खासदार निवडून जातो त्याचा आणि जनतेचा संबंध असला पाहिजे. 10 वर्ष आम्ही बघितलं की एकदा निवडून गेला की परत येणे नाही. मागच्या 5 वर्षात ते निवडून गेले, परत आले नाही. त्याच्यामुळे लोकांमध्ये जल्लोष आहे की या दोघांना पर्याय आता दिला पाहिजे आणि वंचित बहुजन आघाडीचे दिलीप खेडकर किटली या चिन्हावरती शिक्का मारून बटन दाबून त्यांना आपण मोठ्या संख्येने
आता आपण प्रचार कुठपर्यंत करणार आहोत?
आम्ही संध्याकाळी 8 वाजेपर्यंत या भागातले जे काही 20-25 गाव आहेत जिल्हा परिषद गटातले, सगळ्या गावांना आम्ही या पद्धतीने जाऊन भेटणार आहोत, मतदारांना विनंती करणार आहोत आणि आमचं चिन्हही सांगणार आहोत की आम्हाला निवडून द्या, तुमची सेवा करण्याची संधी द्या.
प्रचार आहे. चालेल.
प्रतिनिधी अय्याज शेख, ATV news, Ahmednagar.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.